अरे ऐसा रुको मत. पालखी इकडे उभी केलेली आहे, पालखी खाली नाही ठेवणार. कुठे गर्दी कुठे? अरे कुठे बसली काय माहिती, खडा खूप आहे तिथे. त्यासाठी आम्ही करतोय आव जोश. त्यांना घाट चालू पाहिजे. चला चला चला. साई बाबा साईराम मित्रांनो, आज आहे दिवस दुसरा. सकाळ सकाळी पहाटे उठलोय सगळे. आता मी तर 4 वाजता उठलो, ह्यांना उठवलं. आता ब्रश वगैरे करून झालंय. बॅगा ठेवायचं काम चालू आहे बघा. एक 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 बॅगा ठेवताय गाडीमध्ये. आणि नितीन कशी टाकतोय बॅग? अरे अरे उभी. आणि नितीन गोरा बघा किती दिसतोय. नितीन इकडे बघ, काय बोलतो, लाली पावडर लावण्याला वाटतं. हे बघा इकडे सगळ्यांचे झाले आंघोळ्या वगैरे. आम्ही आंघोळ्या नंतर करू. पहाटे पहाटे उठून महिला मंडळाने पण आंघोळ करून घेतले. आम्ही जातो आता, आम्ही चाय प्यायला. एकदम कडक चाय भेटते तिथे. आता जातो, दाखवतो तुम्हाला. मॉर्निंग चालू कसं वाटतंय? मी गारटलंय का एकदम? गारटलं का एकदम? चला आता एक टपरीवर भेटते तुम्हाला चाय पियाला. तर मित्रांनो चाय पियाच्या आधी हे बघा आयुष्य ठीक आहे, झोपलेले आहेत अजून, अजून उठले नाहीत कोणी.
6 वाजले.
हा हे बघा, हे दोघं सकाळी उठून आंघोळ करून झालेले.
हे आम्ही दोघं
आम्हाला काय पाणी नाही भेटलं म्हणून आम्ही अजून सुख सुख. 4 वाजता उठलोय. गर्दी पाण्यासाठी गर्दी,
हा नाही, हा पण उठलाय. मी उठलो, माझ्या पाठोपाठ तो उठला.
पाण्यासाठी गर्दी एवढी तर बादलांचा आवाज ऐकून मी परत झोपलो.
काय माहित नाही, ते वॉशरूमला गेलो.
यंदा उठू उठू उठून हो काय होतं. उठा उठा हो, उठा लवकर, सकाळ झाली, सकाळ झाली, उठा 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 उठा. अरे सकाळ तुम्ही झोपल्यात बघा इकडे कोल्यांदा आजूबाजूला.
गारटतंय गारटतंय काय गारटतंय.
गरबटलंय. आम्ही इकडे झोपलो होतो, सगळे खाली झाले बघा, सगळे उठलेत आणि इकडे तिघच झोपलेत अजून आमचे.
थकलेले थकलेले सैनिक आहेत ते. सासू जळून जायची तरी तुझा ब्लॉग निघत नाही.
तर मित्रांनो, फायनली बघा सकाळची थंडी असणार आहे
बाहेर झालं.
एकदम फुल फायर. सगळ्यांची थंडी एकदा सुटली.
सासू जळायला सगळ्यांच्या.
तुझी सासू आहे कुठं आधी ती सांगितलं.
सांगितलं रिअल मध्ये गेलो आपण. आता जर नजर काय
बाकीचे तर अजून आहे तिकडे लांबच. आम्ही आलो चाय पिण्यासाठी.
ठाई ठाई काय गावचं नाव काय? ठाई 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 ठाई.
अरे ऐसा रुको मत.
एकदम भारी, एकदम फुल.
रात्री झोप आली.
हो हो, लागली.
भाऊ पहिल्यांदा आलाय, त्यामुळे त्याला विचार जरा कसं वाटतंय.
एकदम मजेत.
रात्री झोपला तर होता, सकाळी थोडा लेट उठलाय. आम्ही सकाळी 3ला उठलोय. चला आता जाऊ चालत चालत पुढे. चाय जिथे भेट चाय प्यायला थांबायचं आहे. तर सगळे पुढे गेले आपले. चला मग. तर सायराम मित्रांनो, झालं सकाळचे 7 वाजायला आला आता आणि पहाटेचा व्ह्यू दाखवतो तुम्ही. व्ह्यू बघा, पहाटेचा व्ह्यू काय दिसतोय. पहा किती सुंदर व्ह्यू आहे सूर्य उगवताना. आम्ही चायच्या शोधात आलो, चायवाला आमच्या यावर्षी नाही आहे. तर मित्रांनो, आता फायनली चायचा टाइम झाला आहे, चाय पितोय.
लाण्यात गेलते ना का ते?
मग शेकोटी करते बघा,
याचं काय खरं नाही आपलं. चला आपल्या इकडे तोंड दुकान नाही का?
तिकडे चालू लाईन लागले चायसाठी.
इथे मी चहा बिस्किट खातोय, बोला.
मी एकटा बसतोय, आलो शेकोटीच्या बाजूला चाय बिस्किट खायला.
काय खायला भेटतं नाही या टायमाचं नियोजन थोडं डळमळलं का?
ए नितीन, बिस्किट दे ना, बिस्किट दे ना.
ते त्याच्यात नाही असं काय थोडस गाडीचं पॅकेट टाकलंय बिस्किट.
संपलं ना, दे ना. चला चाय बिस्किट खाता.
काय काय डळमळलं तुमच्या अंदाजाने? आम्हाला तर पहिलाच गोष्ट आहे. थोडंसं डळमळलं.
तर मित्रांनो, फायनली चाय वगैरे पिऊन झाले. आता निघालो परत पुढे. बघू पुढे आता नाश्ता भेटेल का. हे बघा, श्री सद्गुरू साईनाथ महाराज की जय. हा आमचा रथ बनवलेला आहे बाबांचा. पहा. ऐसा तेरे हरदा. पुढे अजून पण चायसाठी थांबतो झालंय. पुढे खूप अजून जायचं आहे.
आम्ही थांबलो जरा, हळूहळू चाललोय आम्ही. आम्ही डीजेच्या साथ नाही, आम्ही असंच चाललोय फक्त चालत चालत. चला बोला ओम साईराम. तर परत आमची पदयात्रा चालू झाली आता. Not guys, भावांनो.
तुम्हाला कसं वाटतंय?
<laughs> तर मित्रांनो, साईराम बोलत बोलत आम्ही आता निघालो परत आमच्या पुढच्या यात्रेसाठी. आता डायरेक्ट आता नाश्त्याला थांबू. तर मध्ये तर मजाक मस्ती तर करत राहू, त्याच्या व्हिडिओ तुम्हाला दाखवूच.
चहा पोहे खाल्ला.
आता पोहे काय असेल काय माहिती, नाश्त्याला भेटलं तर भेटलं, नाही तर आम्ही वडापाव खाल्लो. <laughs>
आता सध्या चहा बिस्किट खाल्लेला आहे.
हा, आता चहा बिस्किट खाल्लाय, असं चाय क्रॅक जॅक आणि पार्ले बिस्किट खाल्लं.
बिस्किट.
<laughs> मी तीनदा चाय पियालो.
मी दोनदा पिला.
तुम्हाला माहिती आहे माझा कप छोटा नसतो घरी, बघितलं <laughs> व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही. जम्बो कपमध्ये पितो म्हणून छोट्या छोट्या कपची सवय नाही, म्हणून 3 कप पियालो. तर जाऊ पुढे फटाफट, सगळे गेलेत पुढे एकदम, आम्हीच राहिलो मागे थोडं थोडं, आम्ही हळूहळू चाललो. चला मग भेटू आता पुढे. तर मित्रांनो फायनली आम्ही आता चालत चालत पोचलो नाश्त्याच्या ठिकाणी.
हाय. हाय.
आता नाश्ता करायचा टाइम झालाय, चाय वगैरे पिऊन झाले आमचे.
ठिकाणी.
सगळे पुढे पुढे आले होते. नाश्त्यासाठी खूप गर्दी आहे, खूप म्हणजे खूप. दाखवतो तुम्हाला पुढे आता. पाऊस येतो, थांबा एक सेकंद. ही पहा नाश्त्यासाठी गर्दी, त्यामुळे तुम्हाला दाखवतो. ही आहे नाश्त्यासाठी गर्दी. आता आमचे मेंबर कुठे आहेत काय माहिती, आम्ही जाऊन शोधतो. आम्ही पण नाश्ता तिकडे मध्येच लाईनीत घुसतो. बघा मित्रांनो, पालखी इकडे उभी केलेली आहे, पालखी खाली नाही ठेवणार.
कुठे गर्दी कुठे?
अरे आमची लाईन इथेच आहे का?
हा हा हा, आहेत आहेत.
आहे आहेत मेंबर इकडेच आहेत सगळे, जागेवरती आहेत. चला आता नाश्ता घेतो मग भेटतो. तर मित्रांनो फायनली आमचा नाश्ता घेऊन झाले बघा, सगळे नाश्ता करतात एक एक करून. नाश्ता मिसळ पाव आहे, मिसळ आणि हा पाव खाली ओळे म्हणून असंच बसतोय. चला आता खाऊन घेतो फटाफट, मी खाली बसतो, जाऊन दे तिकडे. मिसळ पाव खाऊ आधी, या मिसळ पाव खायला. चला खाऊन भेटतो तुम्हाला मिसळ पाव वगैरे. जय साईराम. हा बघा, हा बघा, पियुष बघा,
हाय.
मिसळ तरी पडायला आली खाली. तर मित्रांनो फायनली नाश्ता वगैरे करून झाला आमचा नाश्ता.
आलो आता आम्ही पंपावर.
राम थांब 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 थांब. आम्ही आलो आता पंपावरती. नाश्ता करून खूप खूप म्हणजे खूप हेवी झालं. म्हणजे नितीनला नाश्ता एवढा जोरात जोरात केला तरी पाव भाजी एवढे खाल्लेत ना की तो बोलतो मला वॉशरूम पाहिजेच पाहिजे. मग आम्ही शोधत शोधत पेट्रोल पंपापर्यंत आलो.
शेवटी पेट्रोल पंप भेटलं.
आज सगळेच जाऊन आले तशी,
मग आता तो गेला तर आता सगळ्यांनाच घेऊन गेला. मग आम्ही जाऊन आलो.
सगळेच घेऊन गेला, सगळे एकसाथ आलते.
मग मित्र मी काय बोलतो नितीन, आता कसं वाटतं?
मस्त वाटतं आता. आता आम्हाला पाहिजे, आता आम्हाला नाश्ता पाहिजे
हा बिचाराचा चेहरा उतरला होता, तो आता फ्रेश प्रॉपर झालेला आहे.
आणि आता मी नाश्ता पाहिजे आम्हाला करायला, कारण की आता पोट खाली आहे.
आता बोलतो मला वडे पाहिजे. तुझे वडे काढून आलास ते नाही सांगितलं, आणि आता बोलतो मला वडे. तर मित्र फायनली परत आम्ही आता चाललो वारीसाठी. जी वारी आमची कंटिन्यू चालू होती ती परत करू आम्ही आता.
ओम साईराम.
चला भेटू मग. ओम साईराम. फायनली आता आम्ही आलो जरा एका दुकानात. नितीनचं झालं होतं पेट्रोल पंपवरती पोट खाली करून, तर आता आला मला घेऊन आला.
आता भरायचंय.
नितीन काय केलं होतं?
खाली
ए नितीन काय केलं होतं?
बघ इकडे
तू काय देतोय ते सांग. आईला नितीन टेबलावरच बसवलं. चला नितीन काय ना काय मागवते आता.
आपला बसवलं नाही. घाल तुला
काय फक्त स्प्राईट मध्ये नको भागू. एक एक चेअर घे, एक चेअर घे. नितीन फक्त स्प्राईट मध्ये नको भागू. आमचं पण पोट खाली झालं, आम्हाला पण खायचंय. बरोबर ना ओमक्या?
मागव, पैसे दे.
तू मागव लवकर.
थांब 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 थांब, उठ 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 उठ.
तुझ्यासाठी आम्ही पेट्रोल पंप शोधलं. तुझ्यासाठी आम्ही पेट्रोल पंप शोधलंय. तू आमच्यासाठी एवढं पण नाही शोधलं.
माझ्यासाठी आता मी शोधा, तुम्ही मागून आली.
रताळे नव्हते तिकडे. चला आता नितीन काय देतो बघ. नो फायनली आमचं बघा नितीनने दिलेला स्पॉन्सर आलेलं आहे. ते म्हणजे पाववडे मागवले आणि समोसा मागवला सोडा आणि स्प्राईट.
काय स्पॉन्सर नाही बाबा,
हे सगळं स्पॉन्सर नितीनने केलंय,
पैसा संपला इकडे.
म्हणून पहिलं क्रेडिट व्हिडिओ मध्ये नितीनला देतोय. काय नितीन?
आज गाण्यात तू स्पॉन्सर कर. तुला एवढे व्हिडिओचे पैसे येत आहेत बाबा, तुम्ही स्पॉन्सर केला पाहिजेस असं आमचं म्हणणं आहे.
पैसे हातात आले तर तुला स्पॉन्सर करून, अजून हातातच नाही आले पैसे तर देऊ.
काय रे आले तर कसं तू सांगशील, बँके अकाउंटला तुझ्या येतील.
अकाउंटचा पैसे दाखवतो तुला अजून पगार नाही.
पगार आला का गड्या? अरे हा उद्या पण शनिवार रविवार आहे, आज यायला पाहिजे.
उद्या रविवार.
आज शनिवार आहे 5ला.
चला माझा खाऊन घेतो आणि मग भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो फायनल नाश्ता वगैरे करून झाला. नितीन तर पैसे भरणार होता, तो काय पैसे भरला नाही कंजूसनी साल्याने.
कुठला तो?
त्यांनी पैसे पण नाही भरले. परत वरून त्याला उचलायला सांगितलं जरा प्लेट वगैरे, ते पण नाही उचललं. बघा किती कंजूस आहे. आणि त्या भाऊचा मोबाईल पडला आता. हे फुटला.
हा नक्की चाललंय कुठे?
चलो चलो चलो.
गेला?
ही थांब थांब, दाखव दाखव दाखव. थांबा मित्रांनो, सिरियस मॅटर आहे. बहुतेक डिस्प्ले उडाला. थांबा थांबा, तुम्हाला पण दाखवतो.
फिरव फोन, फिरव ना.
फोन फिरव म्हणजे, अरे फोन कर ना,
फिरो
या आईला
अरे फोन कर रताळ्या.
करतोच आहे ना. काय झालं, काय आला?
दिसलं गेला. बॅगेतून सटकला ना फोन.
उडला रे बाबा, उडला रे. ओमकारचा मोबाईलचा डिस्प्ले उडाला.
काय दिसतंय का?
ब्राईटनेस कमी झाली.
नाही रे, गेला ना.
बघा बिचारा किती कधी नीता उठ जरा बघून तरी दे आम्हाला पण.
डिस्प्ले गेला.
दाखव दाखव मोबाईल दाखव, मोबाईल तरी दाखव.
थांब, आंघोळ करा जाऊ तिथं चेक कर. थांब, मोबाईल तिथं चार्जिंग लावून बघ होतं का ते बघ.
अरे मोबाईल तरी दाखव. ए ओम्या मोबाईल तरी दाखव. हा
आईची गाड नाही, मला जाम टेन्शन आलं.
खर्चा वाढला. तर मित्रांनो फायनली आंघोळ वगैरे करून झाली. आम्ही एका गॅरेजवरती ना, हा गॅरेजवरती थांबलो होतो आंघोळ करायला. बाकीच्यांची आंघोळ झाली, सगळे गेले पुढच्या स्पॉटसाठी थांबायला, दुपारच्या जेवणाच्या स्पॉटसाठी. आम्ही दोघं आता मागे राहिलो, चाललो हळूहळू पुढे जाऊ. थोडे रील पण शूट करायच्यात पुढे जाऊन, आता रील वगैरे शूट करू. हे बघा या वर्षीचं टी शर्ट, वर्षी ID पण आहे. IDवर नाव नाही आमचं, आता घालू नाव <laughs> जाऊन पेन घेऊन. मग कसं वाटतं लुक बघा. सकाळी तर पूर्ण अवतार खराब झाला होता, आता बघा दिसतोय पूर्ण काळा काळा झालोय. Black pant, black T shirt, black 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 blah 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 blah. चला मग तुम्हाला पुढे स्पॉटमध्ये भेटतो डायरेक्ट सगळ्यांसोबत. तर मित्रांनो फायनली आता आलो आम्ही हॉलच्या ठिकाणी, जिथे आमचा दुपारचा हॉल आहे. तर आता इथे आमचं जेवण वगैरे होईल. आरती झाली, पोचताना थोडा लेट झालो, चालत होतो, खूप खूप ऊन होतं आणि बिना छत्री चालतो त्यामुळे थोडा लेट झाला. तर आम्ही इकडे थांबलो आहे. हा घे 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 तुझा मोबाईल. हा तुम्हाला दाखवतो आमचा हॉल. हा इकडे होल्ड लावला इकडे, आणि तिथे बोर्ड आहे आमचं ह्याच्या होल्डचं, साई माऊली इगतपुरी. चला मग जाऊ आता, पाया पडू पालखीच्या आणि जेवणाला बसू. आरती तर काय भेटली नाही, पण काय करायचं आता, हळूहळू हळूहळू चालत येत होतो. चला मग आता मित्रांनो डायरेक्ट तुम्हाला तिथेच भेटतो. तर फायनली मित्रांनो आता आलो पालखीजवळ होल्डवरती. होल्डचा हॉल खूप मोठा आहे, कारण का लग्नाचा हॉल वगैरे आहे. ते इथे आम्ही थांबलो आहे. ही पाहू शकता आमची पालखी. तर आणि इकडे जेवणाची सुविधा वगैरे चालू आहे. आणि इकडे जेवण वगैरे होतं आहे, पाहू शकता तुम्ही. आम्ही पण जाऊ आता थोड्यात. आमची मंडळी कुठे बसली काय माहिती, खड्या खूप आहे तिथे. तर मित्रांनो फायनली जेवण वगैरे झालं. जेवणाला खूप गर्दी होती, टाईम लागला खूप जरा. आता जेवण निघालो, घाट चढायचं आता.
जेवण निघालो, गाठ चढायचा मला आता.
आता खूप मोठं स्ट्रगल आहे, ते म्हणजे ते घाट चढायचं नाचत नाचत पालखी घेऊन. त्याचा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला दाखवतो. या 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 साईराम.
या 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 सायराम या.
आमचे मेन मेंबर अतुल. आता त्यांना नाचत पालखी चढवायची आता घाटमध्ये. हा
अजून एक मेंबर ऍड झालेला आहे, पियुष.
आता तुम्हाला पूर्ण दाखवतो घाटातला, बघा घाटातलं दृश्य मग. चला मग. तर मित्रांनो फायनली घाट चढायला आमचा सुरू झाला आता.
आणि आमचा संत भाऊ पूर्ण फ्रॅक्चर झालेला आहे,
आणि आमचा संतोष झाला बघा पूर्ण थकलाय, पायाला पोडी आले, पाय सुजले आहेत.
पूर्ण फ्रॅक्चर झालेला आहे.
त्यासाठी आम्ही करतोय हा होता जोश. <laughs> त्यांना घाट चालवायचा. चला चला चला.
चल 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 चल। गाड़ी स्टार्ट कर। हम फर्स्ट, स्टार्ट, हम फर्स्ट। गाड़ी चला, गाड़ी चला।
बाकीची पब्लिक एकदम पुढे गेली, खूप पुढे गेले. आम्ही हळूहळू चालतोय, आमचा स्टॅमिना आता संपलाय. चालण्याचा खूप.
ते हवा गेली, पंक्चर झाले आम्ही सगळे.
गेल्या वर्षी आम्ही पुढे होतो पालखी घेऊन, या वर्षी मागे मागे.
आमचं जसं वय वय होत जाईल तसं आम्ही पंक्चर होत जाऊ. अजून आमचे बिन लग्नाचे बाकी आहेत, अजून स्टॅमिना यांच्यामध्ये आहे.
क्या बोला तूने?
तरी चालतोय अजून, तरी पण मागेच आहे. आता जाऊ आम्ही पुढे पण.
कंपनी देतात मला, बरं मला कंपनी देतात.
हा तुमच्यासाठी आम्ही कंपनी देतोय, तुम्ही मागे नाही राहिलंच पाहिजे.
बस थोडक्यात आता घाट पार करू.
हा घाट पार करू आणि तुम्हाला भेटू तिथं, किंवा पालखी घेताना भेटू. दादाला तिथपर्यंत घेऊन जाऊ आम्ही पालखी घ्यायला. चल द्या लवकर चला. आम्ही अजून एकदम मागे आहे आणि पालखी तिकडे पोहोचली पण पुढे. हे पहा, घाट खूप मोठा आहे. आम्ही अजून घाटच चालतोय. पाय खूप दुखायला लागले दादा. रस्ता खडबडीत आहे एकदम. चला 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 लवकर चला. आता पोचतो पालखीजवळ. तिकडे बाकीचे सगळे गेले, आपण तिघच मागे आहेत. बाकी सगळे आमचे पंटर पोचली पुढे. चला मला तिथेच भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो फायनली आम्ही चालत चालत आता आलो, चाय प्यायला थांबलो आहे. आम्ही 4 जणच राहिलो बघा आता. दादा, मी, नितीन आणि मग मंगेश. हा सॉरी, मुंग्या मुंग्या बोलतात ना म्हणून मला तोंडात ना मुंग्या राहिलंय, मुंग्या बोलायला होतं मंगेश. तर आम्ही आता चाय प्यायला थांबलोय. बाकी सगळे पुढे गेले, फक्त आम्हीच मागे 4 जण दिले त्यांनी. तर मग आता चाय वगैरे पिऊ. खूप लांबचा टप्पा गाठायचा आम्हाला अजून. अजून नाही बोलला तरी 15-16 किलोमीटर आहे ना? 15-16,
जास्त
10-12 किलोमीटर असेल अजून बहुतेक. तेवढं जायचं आहे अजून. आणि आता रात्र होईल तर मग तुम्हाला भेटू मध्ये चाय काय भेटताना. त्यांना गावामध्ये पोरं लागतील त्यांना चॉकलेट वगैरे वाटू आम्ही आणि मग भेटू पुढे.
जास्त जास्त.
चला मग, चाय भारी आहे, पत्ता देऊन ठेवतो, चाय प्यायला या. <laughs> चला. तर मित्रांनो आता चाय वगैरे पिऊन झाली, आम्ही चालतोच आहे अजून. सगळ्यात मागे आम्हीच आहे, अजून आहेत दोघं तिघे जण, पण तरी पण आम्हीच मागे आहे, खूप मागे आहे अजून. अजून जायचं आहे आम्हाला, नाही बोललं तरी 10 किलोमीटर अजून बाकी आहे. पण तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो बघा, किती मस्त संध्याकाळचा व्ह्यू दिसतोय. नितीन काय करतो?
काय ना बाबा, जायचंय, लवकर पोचायचंय, भूक लागले, काहीतरी खायचंय.
<laughs> आम्ही दादासोबत हळूहळू चालतोय. चाल फटाफट. चला चला, तेव्हा तुम्हाला व्ह्यू दाखवतो एक मस्त, काय दिसतंय बघा संध्याकाळचा.
आता बोलतो चाल बिघडले.
हा बघा मित्रांनो, काय व्ह्यू आहे बघा ना,
पहिला का तो?
पूर्ण मोकळा रस्ता आहे, पूर्ण मोकळा, एकदम मोकळा रस्ता आहे.
आम्ही मागे होतो ना तो रोड माहिती आहे का?
आम्हाला जायचं कुठे तर मला दाखवतो, एक सेकंड.
फोन कर ना, फोन कर ना.
आम्हाला त्या मिलपर्यंत जायचं आहे. तुम्हाला मिळ दिसत असेल का तिकडे?
सुंदर.
दिसते का मित्रांनो मिळ?
आपल्या किती गाड्या आहेत तिथं?
त्या मिळकडे जायचं आम्हाला.
सुंदर गावात आहे का?
आम्ही चालत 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 चाललोय.
हे तुम्हाला काय स्वेटर लागणार आहे का रे?
हा स्वेटर, स्वेटर
स्पॉटवरती
नाही, स्वेटर घेऊन ठेवा, थंडी व्हायला लागली आता.
काय म्हणतो, तो सुंदर गावात आहे खाली आता.
हळूहळू आम्ही चालतोय तिथे मस्त.
हे काय करायचं?
काय तर मित्रांनो फायनली आम्ही थांबलो होतो वडापाव खायला. चौघा जण थांबलो होतो. वडापाव खाऊन झाला, खूप भूक लागली होती, व्हिडिओ नाही काढलाय. आता चाललो पुढे आमच्या ठिकाणावरती. अजून ठिकाण आहे 5 किलोमीटर अंतरावरती, खूप पुढे जायचं आहे. चला मला तुम्हाला ठिकाणाजवळच भेटतो. फायनली आम्ही खूप आटापिटा करून आणि खूप धावत पळत नाचत वगैरे फायनली स्टॉपला पोचलो. हा पहा आमच्या स्टॉपचा बोर्ड. तुमचा मित्रमंडळ इगतपुरी. आणि आम्ही जातो आत. आतमध्ये आमच्या आधी बॅगा घेतो. खूप थकलोय आता, थंडी आम्हाला नाही वाजत आहे. <laughs> नाचत आलो ना. बहुतेक आरती चालू झाली, आम्ही लेट पोचलो. ए नाचो. आणि ही आमची गाडी, तिथून बॅगा काढतो. बॅग काढ ना, का नाही खाली आपण. माझी पण काय लालवली, ही काढी साईडला, ही बघ लालवले. हा चला फायनली इथं ठेवा खाली. फायनली घेतली मित्रांनो आता बॅग. आता जातो आतमध्ये. आमची जागा पकडली की नाही बघतो आधी. खूप लवकर आलोय. कोणती? चला आत.
साई बाबा
रूपी नाही.
रंग तुळाशी रंग आरती साई बाबा स्वभाव दया कैसा अनुभव साई बाबा. तो फोटो निघालाय व्हिडिओ, यांनाच काढायचा व्हिडिओ. तर मित्रांनो फायनली आरती वगैरे झाली. आता आमचा सध्या नाईटचा स्टे आहे इकडे. कुठे? कुठे? हा सिन्नरच्या मध्ये आहे. तर आता टाइम झाला, आम्ही जेवून घेतो आता आणि मग तुम्हाला भेटतो. मग जेवायला
बाटल्या सोबत आहेत, चला.
बाटली दाखव.
ही बघा.
स्टोव घेऊन गेलेला आहे फुल. चला इथे इथे आम्ही पहिले दोनच पालख्या होत्या आणि आता सांताक्रूजची पालखी सुद्धा आली आहे, तर ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. पहा, सद्गुरू साईनाथ महाराज की जय. चल ना, चल चल पुढे. बा किती मस्त त्यांनी रथ सजवला. आमचाही रथ आहे, आमचा रथ तिकडे आहे. सगळे जेवायला बसल्यात, आम्ही पण सीट पकडून बघतो आता कुठं भेटते. तिथं खाली झालं तिथे घुसायचं लगेच. चला मग मित्रांनो, आता तो जेवायला पहिला करून घेतो जेवण, मग झोपू डायरेक्ट. सगळे झोपले. तर मित्रांनो फायनली झालं जेवण वगैरे करून, सगळे आता झोपले. एक सेकंड, मला माझी लोकेशन शोधत होतं, आम्ही कुठे झोपलोय. तिकडे बाहेर आणि इकडे आमचा झोपायचा चालू झालोय. पूर्ण कमरा आम्ही विकत घेतलाय झोपायला. नाही ना, जागाच नाही. Good night Sairam. तिकडे काय चालू आहे? तिकडे फॅरम लवली लावतात आहे. चला मी पण झोपतो आता जागा करून माझ्या जागेवरती. बाकी बाहेर भजन चालू आहे, पण आता मोबाईलला चार्ज नाही म्हणून बंद करतो व्हिडिओ इथेच. भेटू डायरेक्ट उद्या. ओम साईराम. तर मी तर झोपतो. नितीन झाला डराडूर. मजा बघा, मजा बघा. नको बिचारा थकलाय, बिचारा थकलाय. चला मी पण झोपतो आता इथं.